Maharashtra Ganesh उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जात आहे. मुंबईतील प्रत्येक मंडळात सजवलेल्या गणपतीचे आकर्षण दर्शन घडले आहे. उदाहरणार्थ Chembur टिळक नगर सह्याद्री मित्र मंडळाने नुकताच अठ्ठेचाळीस वर्षाचा गणेश उत्सव साजरा केला. हा ग्रुप गणेश उत्सवात वेगवेगळ्या थीमवर सजावट करताना दिसतो. गेल्या वर्षी मोरे आणि खजिनदार जया शेट्टी आणि टीम यांच्या मदतीने श्रीकृष्ण वृंदावन वाटिका मंदिराची प्रतिकृती स्थापन करण्यात आली होती. हे सांगूया की या मंडळाच्या वतीने संकटमोचन हनुमान मंदिराची जोरदार सजावट करण्यात आली आहे. मूर्ती दागिन्यासह सजवलेल्या आहेत आणि मंदिरात बांधलेले पहिले अभ्रक मंदिर आहे. ही सजावट पाहण्यासाठी लाखो भाविक गणेशाचे दर्शन घेण्यासाठी येतात. या सजावट स्पर्धेत सह्याद्री मंडळाच्या खजिनदार जया शेट्टी यांचाही सहभाग आहे. आणि इथून पुढं हे मंडळ असेच देखावे सादर करण्याचा प्रयत्न करणार आहेत. नमस्कार, आज आपण आहोत चेंबूरमधील अ, टिळकनगरमधील अ, एक नावाजलेला गणपती, जो सह्याद्रीचा राजा, टिळकनगरचा राजा असा मानला जातो आणि आपल्याबरोबर आहेत त्या अ, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष किंवा आणखीन अ, कार्यकर्ते वगैरे, त्यांच्यावर जाणून घेऊया की आपण नेमकं या मंडळाच्या किती वर्षापासून गणपती बसतो आणि ही प्रतिकृती अ, कशी काय तुम्हाला आठवले.
माझं नाव जया शेट्टी, मी ह्या मंडळाचा खजिनदार आहे. अठ्ठेचाळीसाव्या गणेशोत्सव साजरा करत असताना आम्ही एका निराळ्या कल्पनेतून आलो. ह्या ठिकाणी कल्पना साकार होत असताना ज्या प्रचलित गोष्टी आहेत हे सादर करण्याचा प्रयत्न आमचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी करत असतात आणि त्याप्रमाणे आम्ही ह्या वर्षी संकटमोचन हनुमान मंदिर बनवलं आहे. हे कल्पनेतून बनवलेलं आहे, कोणाची प्रतिकृती नाही आहे. आणि हे करत असताना एक आठवण म्हणून सांगू शकतो, दोन हजार अठरा साली आम्ही राम मंदिर बनवलं. त्यावेळेला आम्ही सांगायचो की अयोध्येत राम मंदिर कधी बनेल माहीत नाही, पण आम्ही बनवलं आणि पुढे अयोध्येत सुद्धा राम मंदिर झालं. गेल्या वर्षी आम्ही कृष्ण मंदिर बनवलं. आमचं गणपती उत्सव संपता संपता क कोर्टाने मंदिराच्या नावाने निकाल दिला, त्यामुळे तेही मंदिर होण्याच्या मार्गावरती आहे. आणि आज तिसऱ्यांदा हनुमान गडीवरती जे हनुमानाचं स्थान आहे ते सुद्धा स साई सह्याद्री क्रीडा मंडळाच्या प्रयत्नाने किंवा त्यांच्या आशेने ते सुद्धा होऊ शकेल असं आम्हाला निश्चित अपेक्षा आहे.